या भूमिपूजनाच्या कार्यक्रमासाठी म्हणून नाशिकमधल्या गोदावरीचं पाणी देखील नेण्यात येणार आहे आणि याच याच निमित्तानं खरं तर रामतीर्थावर रामकुंडावर भाजपच्या काही प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या हस्ते तीर्थ कलशाचं पूजन करण्यात आलं. हजारो शिवप्रेमींनी यावेळेला गर्दी केली होती. कलश पूजनासाठी हजारो शिवप्रेमी गोदाघाटावर उपस्थित होते आणि या सगळ्या सोहळ्याचा आढावा घेतला आमचा रिपोर्टर उमेश आवणकर यांनी.
छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक ज्या अरबी समुद्रात तयार करण्यात येणार आहे, हा कार्यक्रम येत्या चोवीस तारखेला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे आणि याच भूमिपूजनासाठी नाशिकहून गोदावरीचं तीर्थ हे मुंबईला नेण्यात येणार आहे. गोदावरीच्या तीर्थाबरोबरच नाशिक जिल्ह्यात ज्या ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी वास्तव्य केलं अशी गड किल्ल्यांची माती देखील या ठिकाणी स्मारकासाठी नेण्यात येणार आहे. आता आपण आहोत गोदावरी गा-, गोदावरीच्या गोदा घाटावर. या ठिकाणी आपण बघू शकतो भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या गोदावरीचं पवित्र तीर्थ कलशामध्ये ठेवून त्या कलशाचं पूजन करण्यात आलेलं आहे आणि हाच कलश या नाशिक शहरातून या कलशाची सवाद्य मिरवणूक निघणार आहे आणि त्यानंतर हा जो कलश आहे तो मुंबईला रवाना होणार आहे. एकंदरच रविवारी होणाऱ्या या सोहळ्यासाठी जिल्ह्यात जिल्ह्याभरातून हजारो आणि लाखोच्या संख्येनं शिवप्रेमी हे मुंबईला दाखल होतील. सर्वसामान्य शिवप्रेमींची जी इच्छा होती की अरबी समुद्रात छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक व्हावं, ती या भूमिपूजनाच्या सोहळ्यानं, भूमिपूजनाच्या रूपानं एक प्रकारे पूर्ण होणार आहे. नाशिकहून उमेश आवनकर, Maharashtra One.